Hello guys, welcome back to my YouTube channel Nisarg with Nisha. तर आज तुम्हाला घेऊन चाललेले आहे पुण्याजवळील सिंहगड किल्ल्यावर. तर सिंहगड किल्ला पुण्यापासून 35 किलोमीटर आहे आणि हा असा सुप्रसिद्ध सिंहगड किल्ला सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेला आहे. समुद्रसपाटीपासून त्याची उंची 1312 मीटर आहे. तर असा हा छान किल्ला पाहण्यासाठी आपण निघालो आहोत सिंहगडावर. तर अशा प्रकारे पोहोचलो आहोत. तर आता महाराजांचा जय जयकार व्हायलाच पाहिजे. तर असं हे शॉर्टमध्ये व्हिडिओ दाखवलं आहे तुम्हाला. खूपच सुंदर विलोभनीय वातावरण आणि पहिलं याचं किल्ल्याचं नाव कोंढाणा किल्ला असं होतं. नंतर काही कालांतरानंतर सिंहगड असं ठेवलेलं आहे. तर खूपच सुंदर किल्ला आहे. तानाजी मालुसरांनी हा पराक्रमी किल्ला जिंकला आणि त्यांना वीरमरण प्राप्त झालेलं होतं. आणि शिवाजी महाराजांनी तेव्हा असा उल्लेख केला होता, गड आला पण सिंह गेला. सिंह मीन्स तानाजी मालुसरे, त्यांना सिंहाची उपमा दिली होती, कारण त्यांनी खूप छान असं लढाई करून हा किल्ला जिंकलेला आहे. आणि सुंदर असं आम्ही गेलो तिथे. तर एंटर केल्यानंतर असं सुंदर छान बघूनच खूप सुंदर वाटलं. खूप हिल स्टेशन असल्यामुळे वातावरण खूपच थंड थंड होतं आणि इथे असं कैरी, मका, परत आणखीन आईस्क्रीम वगैरे थंडीत जरा वेगळीच मजा येत होती खायला. बाकीच्यांनी खाल्ली, आम्ही पण, मी नाही खाल्ली आहे. हे खूप सुंदर असं विलोभनीय वातावरण आणि खूप सुंदर असा हा निसर्गरम्य नजारा. तर हे आहोंनी वगैरे सगळ्यांनी आईस्क्रीम घेतली आणि ते आईस्क्रीमचा आनंद घेत आहेत. नंतर पुढे गेल्यानंतर आम्ही इथं भाऊ ये त्याच्या तिथे त्यांनी सर्वांनी आईस्क्रीम घेतली. मला थोडी सर्दी होती त्याच्यामुळे मी नाही घेतली. हा विराज, मंजुश्री, सर्वजण आम्ही फॅमिली गेलो होतो सिंहगडावर. तर खूप मी फर्स्ट टाईमच गेली होती, तर खूप असं बघण्याचंच क्रेज होती की आपण बघायला पाहिजे हा किल्ला. तर आता इथे एक छान असा छोटासा मॅप दाखवला आहे किल्ल्याचं माहिती. आणि आम्ही असंच असं चालत चालत पुढे गेलो तर पुढे पुढे आणखीन आणखीन सुंदर सुंदर असं खूप छान असे नजारे होते. आणि सर्वजण आम्ही असे गेलो तर वाटेत असं फॉग आणि असं सुंदर वातावरण होतं. आणि इथं छान माकडाला असं काय पण लोक खायला देत होते. आणि ही तानाजी मालुसरे यांची समाधी आहे. तर खूप सुंदर असं असं अंगावर शहारे येतील असं हा दृश्य पाहून खूप मनाला शांत वाटलं. आणि पुढे गेल्यानंतर टकमक पॉईंटपर्यंत तर तिथे खूप कल्याणी दरवाजा, असे बरेच म्हणजे व्ह्यू पॉईंट आहेत बघण्यासाठी. हिरवळ तर खूपच सुंदर आहे आणि वातावरण खूपच विलोभनीय झालं होतं, त्याच्यामुळे आम्हाला तर खूप मजा आली आणि सगळे खूप आनंदी झाले होते. कल्याण दरवाजा, तानाजी मालुसरे समाधी, राजाराम महाराज समाधी आणि निसर्गरम्य असं दृश्य आणि इथे सगळं दाखवलेलं आहे त्यांनी. तर पुढे हा पॉईंट खूप सुंदर होता. तर आम्ही पुढे गेलो चालत आणि थोडंसं विराजला थंडी लागायला लागली म्हणून खूपच कुडकुडायला लागला. आम्ही असंच म्हणजे थंडी असेल की नाही असं वाटत नव्हतं. मग आम्ही स्वेटर वगैरे असं काही नेलं नव्हतं. तर मग पुढे गेल्यानंतर त्याला खूप त्रास व्हायला लागला. आणि मंडळी तुम्ही गेल्यानंतर तिथे झुणका भाकरी आणि कांदा भजी आणि दही तर अप्रतिम असतं, ते कधीच मिस करू नका, खूप सुंदर असतं. मी तर 2-3 छोटे छोटे मडके असतात ते, तर ते भरलेले असतात, तर ते खूप सुंदर आहे ॲक्च्युली. तर तुम्ही गाईज कधी म्हणजे गेलात ना तर ते नक्की दह्याचा स्वाद घ्या आणि कांदा भजी आणि जेवण पण खूप सुंदर असतं, खूप रिजनेबल रेटमध्ये आहे. आणि त्या लोकांचा पण उदरनिर्वाह ह्या पर्यटन व्यवसायावरच चाललेला असतो. तर असे ह्या बायका छान मस्तपैकी माठामध्ये दही लावूनच आणतात ते छोट्या, आणि ते मीठ वगैरे साखर टाकायची गरज नाही, खूप सुंदर असतं ॲक्च्युली. तर खाली हॉटेलमध्ये काहीच खाऊन जाऊ नका, तिथे गेल्यानंतर खूप चंगळ आहे खाण्याची. खूप सुंदर असं वातावरण, निसर्गाचा आनंद आणि असं थंडीचं आणि मस्त गरम गरम भजी, खूप मजा आली. आम्ही मस्त एन्जॉय केलं आणि संध्याकाळची वेळ झालेली होती ॲक्च्युली. तर आम्हाला थोडंसं जास्त फिरता नाही आलं कारण थंडी खूप जास्त होती. आणि असं निसर्गाचा आनंद घेत मला तर हा असा स्पॉट खूप आवडतो, निसर्गाच्या सान्निध्यात थांबायला. तर मी तर असं म्हणत होती की तिथे आपण हॉल्ट केला तरी चालेल, तिथे MTDCचे हॉटेल्स आहेत रिजनेबल रेटमध्ये. आणि असा हा सुंदर नजारा बघून तर अहो खूप खुश झालेले आहेत, <laughs> नाचायलाच लागलेत अगदी. <laughs> आणि खूप मजा आली. आम्ही पुढे गेल्यानंतर भेळ वगैरे सर्व केली सगळ्यांनी मस्तपैकी, भेळचा आनंद घेतला. आणि पुढे पुढे गेल्यानंतर छान पॉईंट होते. म्हणजे आपण महाबळेश्वरला गेल्यानंतर कसा आवाज येतो, डबल आवाज दिला की आपल्याला परत 1-2 सेकंदांनी रिटर्न सेम आवाज येतो, तशा प्रकारे हा इथे एक पॉईंट आहे. तर खूप सुंदर आहे. आम्ही गेल्यानंतर तिथे थोडंसं अलीकडंच गेल्यानंतर खूप तिकडे त्या बाजूला थोडंसं ओपन एरिया असल्यामुळे जास्तच थंडी वाजायला लागली, म्हणून मग आम्ही थोडंसं स्टॉप केलं. आणि असं हा <laughs> मस्तच नजारा मजा लुटत आम्ही गेलेलो होतो. बाकीचे लोक जरा हळूहळू चालत होते. आम्हाला दोघांना तर खूपच आनंद झाला की हा पॉईंट मी बरेच दिवस म्हणजे आठवत होते की जायला पाहिजे, कधीतरी जाऊया जाऊया. तर आज असा हा छान योग आला आणि तुमच्याबरोबरही शेअर करता आला गाईज. तर तुम्हाला कसं वाटला हा सिंहगड फोर्ट? आणि तुम्ही पण नक्की एकदा सिंहगड फोर्टला भेट द्या आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर असं हे छान बांधकाम त्यांनी बऱ्यापैकी जतन करून ठेवलेलं आहे. थोडंसं डागडुगी पण केलेली आहे आणि सुंदर असं हे
अरे वा संगीता कसे? ओके.
गेट वगैरे बनवलेलं आहे. आणि असा हा छान नजारा, आम्ही स्टेप्स चढत चढत असं एवढं जी आहे ॲक्च्युली.
आजा.
तर असं हे नजारा बघत बघत आम्ही पुढे पुढे गेलो आणि मग तिथे पुढे गेल्यानंतर खूपच असं उंचावर गेल्यानंतर असा वेगळाच आनंद तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही गाईज. तुम्ही स्वतः जाऊनच एकदा त्याचा एक्सपिरियन्स घ्या. आणि खूप सुंदर असं हे दृश्य आहे. म्हणजे तिथे अक्षरशः मला तर स्वतःला असं यायचं अशी इच्छाच होत नव्हती ॲक्च्युली. खूप सुंदर. आणि ही तानाजी मालुसरे यांची समाधी आहे. जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. आणि आम्ही असं छोटंसं फोटोशूट केलेलं आहे तिथे महाराजांच्या समाधीजवळ. आणि खूप म्हणजे डोळ्यातून पाणी आलं अक्षरशः की महाराजांनी, तानाजी मालुसऱ्यांनी खूप सुंदर असं इथे पराक्रम करून आपला हा लढाई करून बलाढ्य शक्तीने हा गड जिंकला. जय भवानी, जय शिवाजी. कसा वाटला ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये सांगा.